नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा मालवणी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, आज ढगाळ वातावरण असल्यामुळे आज नक्कीच पाऊस लागतोच हा. बघता बघता रिमझिम पावसाचं आगमन झाला. तर म्हटलं थोडा वेळ भिजाया, मजा करूया आणि चला पुढच्या प्रवासात. काल रात्रीपासून खूप मुसळधार पाऊस लागल्यामुळे आज सध्या वाळाची साखळी सुटली आहे. तर आता जरा आणि पाऊस लागलो तर थोड्या वेळात मासे चढाक सुरू होतले का आपल्या मासेमारीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येतो. तर म्हणजे आपण जाऊया आता काजू फॅक्टरी. तर काजू फॅक्टरीत आपला छोटासा काम आता पुरा करूया. काजू फॅक्टरीत इला इला समजलं की इथे एक मोठंसं साप इलो, तो पिशव्यांच्या जाऊन बुडी रवलो. सरपटणाऱ्या जनावरांका सध्या उभेची गरज असतं, म्हणजे गरमीची गरज असतं, कारण की बाहेरचा क्लायमेट वातावरण सगळा थंड झालेला असतं, त्यामुळे अशा ठिकाणी ते लावून लपतात. पिशव्यांच्या बाजूकच एक मधाचा पोळा होता, म्हणजे मोह होता. आमच्याकडे एका मोह म्हणतात, तुमच्याकडे एका एका काय म्हणतात तर कमेंट करून माका नक्की सांगा. याच्यावर सगळं मध खाऊन टाकले या आणि बघले तर थोडंसंच मध गावलं, तुम्ही खाल्ले. जशी जशी पिशी बाजू काढूक लागला तसं तो आतमध्ये जाऊ लागलो. तर एका आता शोधूया आणि आपण एका बाहेर काढूया. तर मंडळी फायनली एका आता पकडण्यात यश इला. तर ही एक नागिन एका आता आपल्या दादा रेस्क्यू केला ना, एका आता जाऊन तो जंगलात सोडतो. तर मंडळी चला आपण आपल्या प्रवासात निघून जाऊया. कणकवलीक जाता आता दर्शन काढलाय मोराचा. तर खूप मोर या घराच्या आसपासच फिरत असता मंडळी. तुम्ही जर कधी या रूटने येईल असं तुमका नक्की आढळतो. माझा तोंड बघला आणि पिसारो बोलूचो बंदच केलाय. म्हणत असतो लो व्हिडिओ करतात माझं आणि क्रेडिट घेतात आपण. यावरती नवीन ब्लॉग बनवू का तर कमेंट करून मला नक्की सांगा. मी येईल आता कणकवलीत. माझ्याकडे कॅमेरा मारून मारलाय जरा मी शायनिंग. पर झाले तिची पोटा कोरडाक लागले कावळे. म्हटलं जाऊया आता बिर्याणी खाऊ. कणकवली डीपी रोडला एक जण एक जिवंत मासे विकत होतं. एक वाटो दोनशे रुपये, कमी करून दीडशे रुपयाक देत होतो. म्हटलं आमका हे मासेच नको, आम्ही आता जातला खाला बिर्याणी. थंयसून इला आम्ही तरंदळे डॅमवरती. तरंदळे डॅमवरती म्हटलं पाच दहा मिनिटं काढूया आणि जाऊया पुढच्या प्रवास. आता आम्ही निघाला आचऱ्याक जातो. आचऱ्याक जरा छोटासा काम आता पुरा करता आणि निघता पुढच्या प्रवासात. आता आम्ही पोचलो आचऱ्याक. तर आचऱ्यातला आपला काम पूर्ण झालेला. थंडगार वातावरणात एक कप चहा पिले, खूप भारी वाटला, माइंड फ्रेश होऊन गेला आणि मस्त एनर्जी व्हायली. चला तर म्हणजे व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि लवकर इंस्टाग्रामवरती वन के कंप्लीट करा.